बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. सशाने म्हटले पाडे, भरभर वाचले धडे. सशाने म्हटले पाडे, भरभर वाचले धडे. गुरुजी म्हणाले शाबास. ससा म्हणाला करा पास. ससा म्हणाला करा पास. अशा प्रकारे मजकूर. ससा आणि कासवाची गोष्ट लहान मुलामध्ये खूपच फेमस आहे आणि आपल्याला पण आवडते, मला पण आवडते ती. मला पहिलीचा वर्ग असताना खूप साऱ्या गोष्टी अशा मला आवडायच्या. आता बघा, ससा ससा की कापूस जसा, त्याने कासवासी पैज लाविली. ससा ससा की कापूस जसा, त्याने कासवाशी पैज लाविली. वेगे वेगे धावू, वेगे वेगे धावून डोंगरावर जाऊ, शर्यत रे आपुली. ससा तो ससा, ससा तो ससा की कापूस जसा, त्याने कासवाशी पैज लाविली. अशा प्रकारचं गाणं.